मराठा आरक्षणाला अधिवेशनात मंजुरी दिली जाणार आहे. याच मराठा आरक्षणाला Kunbi Ekikaran समितीनं विरोध केलाय. शिंदे समितीचा अहवाल बोगस असून सरकारनं ओबीसींवर अन्याय केल्यास निवडणुकीत धक्का देऊ असा इशारा प्रकाश भागरथ यांनी दिलाय. मराठा आरक्षणाला अधिवेशनामध्ये मंजुरी दिली जाते. एक दिवसीय विशेष अधिवेशन त्यासाठी बोलवलंय. मात्र याच मराठा आरक्षणाला Kunbi Ekikaran समितीकडून विरोध केला जातोय. शिंदे समितीच्या अहवालावरच आरोप करण्यात आले. हा अहवाल बोगस असल्याचं Kunbi Ekikaran समितीचं म्हणणं आहे. सरकारनं ओबीसींवर अन्याय जर केला तर मग निवडणुकीत धक्का देऊ असा इशारा प्रकाश भागरत यांनी दिलाय.
समाजाचं आंदोलन आलेलं आहे. एकीकडे विधान भवनामध्ये मराठा आरक्षणासाठी जो कायदा पारित करायचा आहे त्याच्यावरती चर्चा सुरू आहे, दुसरीकडे हा कायदा पास
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
होऊ नये यासाठी Kunbi Ekikaran समितीचा हा भव्य मोर्चा आहे. हा भव्य मोर्चा मेट्रोच्या इथून आझाद मैदानाकडे निघालेला आहे आणि खरं तर ह्या सरकारचा निषेध करतो आम्ही, अशी भूमिका त्यांची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हे आंदोलन सुरू आहे. सकाळपासूनच हे आंदोलन सुरू आहे. सर, काय काय मागण्या तुमच्या महत्वाच्या?
हे महाराष्ट्र सरकार घटनाबाह्य कायदा करतोय, त्याला आमचा विरोध आहे. मराठ्यांची जी मागणी आहे, सगळे सोयरे, गणगोत, सजातीय, हे कदापि होऊ देणार नाही आम्ही. आणि त्यांनी जो काढलेला अध्यादेश आहे त्यांनी तो रद्द करावा, त्याचं रूपांतर कायद्यात करता येते त्वरित थांबवावं, अन्यथा ह्या सरकारला कसं थांबवायचं हे आम्ही आता कुणबी समाज आणि ओबीसी समाजाने आम्ही आता ठरवलेलं आहे.
नक्की, पण एकंदरीतच त्यांनी सांगितलेलं आहे का ओबीसी समाजाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देतोय असं का?
कुठून देणार, कुठून देणार आणि कसं देणार, हे देऊ शकत नाही. ही फक्त मराठ्यांची पण फसवेगिरी आहे आणि ओबीसींची पण फसवेगिरी आहे. आणि हे सरकार फक्त दोन समाजामध्ये झुंज लावण्याचा प्रयत्न करत आहे. आणि यांना आम्हाला ते दाखवून द्यायचं, सांगायचं आहे की आम्ही आतापर्यंत शांत होतो. कुणबी समाज, तुम्ही सरसकट कुणब्यांचे दाखले म्हणजे आमच्या समाजाचे दाखले तुम्ही सरसकट देताय, तुमच्या त्यांच्या नातेवाईकांना देताय, सगळे सोयरे, गणगोत, सजातीय, एवढी मजाल गेली रेकॉर्डमध्ये खाडाखोड करून. आणि हे जे ज्या पद्धतीने सरकार करताय ही फार मोठी चुकी करताय आणि त्यांची चुकी त्यांनी वेळेत सुधारावी, अन्यथा त्यांना खुर्चीवरून खेचल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही.
अहवाल सादर झाला, अहवाल मंजूर झालेला आहे, कॅबिनेटमध्ये अहवाल मंजूर झाला आहे. कसं
अहो, जो अहवाल तयार केलेला आहे जो अहवाल तयार करायला लावलाय शासनाने तोच घटनाबाह्य आहे, बेकायदेशीर आहे आणि त्याला आम्ही मानत नाही.
शिंदे समितीचा अहवाल रद्द करावा ही आमची पहिली मागणी आहे.
आम्हाला आमची पहिली मागणी आहे, शिंदे समितीचा अहवाल रद्द करा आणि शिंदे समितीच बरखास्त करा.
पुढचं पाऊल काय असेल? पुढचं पाऊल काय असणार तुमचं?
पुढचं पाऊल म्हणजे आजपासून आम्ही सुरुवात केली आहे. हे आज तुम्हाला मुठभर दिसत असतील, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं. आम्ही आज सुरुवात केलेली आहे. उद्या लाखो करोडोमध्ये ओबीसी रस्त्यावरती उतरणार आणि या सरकार जे दिखावा करतोय, खोटं काम करतोय, आज पाप करतोय, ह्यांचं पाप त्यांच्या माथ्यावर आम्ही मारणार.